कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार. दिनांक 24 मे 2025. ठिकाण: चाटे coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawarnagar, Karad.
Assessment and consultant only at 299. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क 7719827665 आणि 9527448036. Organized by Stammering Cure and Research Centre, Pune.
एक 5 मिनिटं फोन करतो, थांब.
आमचे मित्र माननीय श्री असलमभाई मुल्ला यांची महाराष्ट्र राज्य डिजिटल मुंबई सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्ही सर्व मित्रपरिवारांना त्यांचं आज इथं स्वागत केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस भरघोस शुभेच्छा अशा दिल्या. त्यांनी गेले 20 वर्ष झालं जे त्यांचं सगळ्या समाजांना धरून पत्रकारितेत काम आहे आणि निर्भीड पत्रकारिता आहे त्यांची, त्यामुळं ह्या सातारा जिल्ह्यात त्यांचं नाव 100% मानानं घेतलं जातं. आणि त्याचबरोबर त्यांनी ज्या पद्धतीनं आजपर्यंत पत्रकारिता केलेली आहे, त्या पत्रकारितेचा एक काहीतरी त्यांना ह्या सगळ्या त्यांच्या कामाचं योगदान म्हणून त्यांना आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड केली, ते खरंच गौरवास्पद आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आणि पुढील कार्यास मनापासून शुभेच्छा. नमस्कार.
हे चल माझे स्नेहमित्र असलम मुल्ला हे महाराष्ट्र पत्रकार संघात त्यांची निवड झालेली आहे अध्यक्षपदी आणि ते आजपर्यंत प्रत्येक समाजात जे काही आवाज उठवायचं काम त्यांच्या पत्रकारितेतून त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं नाव कराडात, आपल्या सातारा जिल्ह्यात नाव लौकिक आहे. त्याबद्दल मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो आणि त्यांनी असंच त्यांचं काम करत राहावं, आमचा पूर्ण त्यांना प्रतिसाद, पाठिंबा असेल.